आता इकडं हा आपला मसाला तयार आहे पा. आणि मस्त गिरणीवरून मी त्याला छान दळून आणलं बारीक. शेवटी तुम्हाला जी लिस्ट आहे ती पूर्ण लिस्ट पण मी शेअर करणार आहे व्हिडिओच्या शेवटी. तर ते तुम्ही खानदेशी खडा मसाला कसा बनवतात आजच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला मी सांगितलं. नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुमच्यासोबत मी काळा मसाला कसा बनवायचा, खानदेशी काळा मसाला, तर ते शेअर करणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की मी सगळे मसाले घेऊन आली आणि आता आज आहे ना हे सगळे मसाले मी ऊन दाखवण्यासाठी ठेवून देते. आणि ऊन तर बाहेर एकदम कडक आहे पा, तर तसं मी आता ठेवून देते आणि त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करते. तर आता सगळे मसाले ना मस्त ताटामध्ये काढून घेतले मी आणि व्यवस्थित पाहून घेतलं त्याच्यात काही नाही वगैरे असं. आणि त्याच्यानंतर इकडं उन्हामध्ये मी ठेवून देते आहे. तर जास्त वेळ पण नाही आपल्याला ठेवायचं, एक हलकासा चटका लागतो तोपर्यंत, कारण ऊन पण भरपूर आहे त्याचा, त्याच्यामुळे मसाल्यांचा वास पण जाऊ शकतो तो. तर आता आहे ना सगळे मसाले मी भाजून घेते आणि एकदम थोडे थोडे भाजायचे आहेत आपल्याला. आणि फत्तरफूल आणि तेजपत्ता आहे ना ते आपल्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे घरूनच, तर त्याच्यासाठी ते बाजूला ठेवते. आणि जे जायफळ हळद वगैरे ना ते मी थोडं थोडं असं कांडून घेणार आहे. आणि गरम कढईमध्ये एकदम कमी गॅसवर तुम्ही बघताय, फक्त एकदम नॉर्मल असं मी भाजणार आहे. तर आता एक एक करून सर्व मसाले मी भाजून घेणार आहे. आणि काही मसाले असतात ना ते स्पेशल आपल्याला भाजून घ्यावे लागतात, म्हणजे बरोबर त्यांना शेक लागते, कारण काही जाड बारीक असे असतात त्याच्यामुळे. बाकी आपण जिरं वगैरे जे दुसरे शहाजिरं असतं तर ते आपण एकत्र टाकू शकतो, जसं की ते म्हणजे एकासारखे असतात ना ते भाजले जाऊ शकतात एकसोबत त्याच्यामुळे. आणि आपलं जे हळद असतं, परत मग त्याच्यामध्ये हिंग असतो, जाड हिंग दिलेला, परत मग ते जायफळ वगैरे असतं ना, सुंठ, तर ते ना आधी मुसळीने मी बारीक करून घेणार आहे थोडंसं, कारण मग तिकडं चक्कीमध्ये पण थोडंसं ते जाडसर राहून जातं दळताना आणि इकडं भाजायच्या वेळेला पण मग ते व्यवस्थित भाजलं जायला पाहिजे यासाठी. तर आता दालचिनीचे पण तुम्ही बघताय की खूप मोठे मोठे तुकडे आहेत, तर ते पण मी थोडेसे असे बारीक करून घेणार आहे, म्हणजे चक्कीमध्ये कसं व्यवस्थित छान बारीक होतं म्हटलं.
आणि त्याच्यानंतर मी खसखससुद्धा छान अशी भाजून घेतली, कारण मग थोडंफार वातड असलं तर मग त्याच्या चक्कीमधून व्यवस्थित बारीक निघणार नाही म्हटलं गड्या याच्यासाठी. आणि एक किलो धने या ठिकाणी आहेत तर ते पण मी दोन वेळा करून छानपैकी भाजून घेतले. थोडेसे आपल्याला लगेच कळतात ते असे कडक झाले किंवा मग थोडंसं चावून बघायचं एखादं, तर मस्तपैकी भाजून घेतले. आणि त्याच्यानंतर मग सगळा मसाला जो एकत्र मिक्स करून घेतला. आणि तेजपत्ता पण आहे ना मी असं मिक्सरमध्ये थोडेसे धने टाकून आहे ना फिरवून घेतला थोडासा, म्हणजे कसं ते पूर्ण तेजपत्ता तिथं निघणार नाही मवा चक्कीमध्ये याच्यासाठी. आणि पा तुम्ही असा थोडाफार जाडसर राहू द्यायचं म्हणजे, आणि वाटलं तर आपण हाताने पण चुरून घेऊ शकतो ते.
तर आता पहा हा सगळा खडा मसाला मी छानपैकी मस्त गरम करून आहे ना एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे, मिक्स करून घेतला आहे छान. आणि याला आहे ना थोडा थंड होऊ दिला आता, आणि त्याच्यानंतर मग गिरणीवर घेऊन जाणार आहे दळायला. तर चला मग थोडा थंड होतो तोपर्यंत वेट करूया. तर आता आज चालली आहे मी मसाला दळण्यासाठी. हे पहा इकडं डब्यामध्ये घेतलेला आहे मसाला आणि आता निघतोय, कारण काल संध्याकाळी पण आम्ही गेलो होतो पण तेव्हा ती गिरणी बंद होती. गेल्यानंतर आम्हाला समजलं, मग पुन्हा घरी आलो आणि आता आज चाललोय. तर चला मग.
तर इकडं मार्केटमध्ये आले तुम्ही, साधारण तीन किलोमीटर असेल हे आमच्या घरापासून. आणि इथं आल्यावर पा तुम्ही इथं सगळ्या प्रकारच्या गिरण्या आहेत. इथं धने, सगळा मसाला, खडा मसाला सगळं दळलं जातं.
तर पहा आता इकडं हा आपला मसाला तयार आहे पहा. आणि मस्त गिरणीवरून मी त्याला छान दळून आणलं बारीक. आणि एक किलो धने आणि एक किलो मसाला असं हे प्रमाण आहे. आणि शेवटी तुम्हाला जी लिस्ट आहे ती पूर्ण लिस्ट पण मी शेअर करणारच आहे व्हिडिओच्या शेवटी. तर ते तुम्ही खानदेशी खडा मसाला कसा बनवतात आजच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे आज आहे ना ताजा जो मसाला आजचा बनवला ना आपण नवीन मसाला, तर त्याचीच मी मस्त खानदेशी खिचडी पण केलेली आहे. तर तुम्हाला पण सांगते आता उद्याच्या व्हिडिओमध्ये की मसाला कसा झाला आहे ते खिचडी खाल्ल्यानंतर. तर तुम्ही पण ट्राय करून पहा, रेसिपी शेअर केलेली आहे. आणि वर्षभर पुरेल असा खानदेशी खडा मसाल्याचा आपला काळा मसाला. ठीक आहे, चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटसुद्धा करा. आणि बऱ्याचशा नवीन ताई आपल्यासोबत जुळतायत, त्यांना आपले व्हिडिओ आवडत आहेत, त्याच्याबद्दल खरंच मनापासून thank you.
आणि आज आहे ना आम्ही जेव्हा मार्केटमध्ये गेलो ना, भाजीपाला वगैरे मी घेत होती, तर तिथं एक ताई भेटल्या मला आणि त्या पण म्हणत होत्या की तुमचं तुमचं यूट्यूब चॅनल आहे का म्हणे, मी तुमचे व्हिडिओ बघते म्हणे. तर छान वाटलं त्यांचं ऐकून. फक्त मला ना त्यांच्यासोबत एक फोटो किंवा मग थोडीशी व्हिडिओ क्लिप घ्यायचं म्हणजे गडबडीमध्ये आठवण पडली. त्यांना विचारलं असतं परमिशन घेऊन तर तुम्हाला आहे का बुवा फोटो वगैरे घेऊ शकता का व्हिडिओमध्ये टाकण्यासाठी, तर त्याची मला आठवण पडली. नेक्स्ट टाइम मी लक्षात ठेवेल. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
तर आता पहा इकडे हे सगळे मसाले जे आहेत ना इथं व्यवस्थित त्यांना पूर्ण लिहिलेले आणि किती ग्रॅम घेतलेले वगैरे ते पण मी दिलेले. मी म्हणजे ते दुकानदारांनी जे दिलेलं आहे ना तेच मी तुम्हाला पूर्ण शेअर करते. इथं किमती पण दिलेल्या आहेत त्यांच्या. आणि वाटल्यास तुम्ही ना व्हिडिओ स्लो करून मग तुमचं हे लिस्ट आहे ना तुम्ही बघून घेऊ शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवा खानदेशी गरम मसाला आणि नक्कीच माझ्यासोबत शेअर करा की कसा झाला बुवा तुमचा मसाला असं.